ब्रह्ममंगलम ओम मंगलम ओंकार मंगलम ओम नमो शिवाय मंगलम वामंगलम वकार मंगलम वादवैत परब्रह्म मंगलम वादवैत परब्रह्म मंगलम.
जय मार्कंडे बहुउद्देशीय संस्था अ, गेल्या चौदा वर्षापासून आपण आंध्रदत्त नगरमध्ये आपण मार्कंडे जन्मोत्सव साजरा करतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अ, दीपोत्सव कार्यक्रम, आरोग्य शिबिर, दंत शिबिर हे आपण करणार आहे. तरी सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
जय मार्कंड बौद्धिक सामाजिक संस्थेच्या वतीने चौदा वर्ष गेल्या चौदा वर्षापासून जन्मोत्सव निमित्त प्रथमच जय मार्कंडे संस्थेच्या वतीने पूर्व भागात मार्कंडे जन्मोत्सव पाच जन पाच दिवस जन्मोत्सव साजरा करण्याचा योग आमच्या संस्थेला मिळालेला आहे. सुरुवात आपल्या संस्थेच्या मार्फत सुरू झालेला आहे. तसेच या सा- जयंतीनिमित्त इतर भागातही जन्मोत्सव चांगल्या पद्धतीने सामाजिक उप उपयोगी अ, संस्थेच्या मार्फत आपण राबवावे. समाज उपयोगी कार्यक्रम करून स समाज बांधवांना जास्तीत जास्त व समाज उपयोगी कार्यक्रमाचा लाभ घेता येईल, त्या पद्धतीने आपल्या संस्थेच्या स्वतःच्या सर्व संस्थेच्या माध्यमातून अ, राबवण्यात यावं. जन्मोत्सव आजच्या अति उत्साहात आणि शांततेच्या शांततेमध्ये सर्वजण समाज बांधवांनी जन्मोत्सव साजरा करावे. धन्यवाद.
जय मार्कंडे बहुउद्देशीय सामाजिक संस्था सोलापूर सालाबादाप्रमाणे यंदाही वर्षी या ठिकाणी श्री मार्कंडे महामुनींचे मूर्ती प्रतिष्ठापना झालेला आहे. पाच दिवसाचा हा सलग कार्यक्रम उपक्रम समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात येईल आपल्या येथे संस्थेकडून. मागच्या वर्षी नेत्रदान शिबिर, आरोग्य शिबिर आणि चष्मा वाटप आणि गोरगरीब विद्यार्थिनींना आठ सायकल वाटप करण्यात आलेलं होतं. यंदाही वर्षी त्याच पद्धतीने एक नवीन उपक्रम राबवण्यात येत आहे. ते म्हणजे की जिथे गर्ल्स हॉस्टेल आहेत किंवा अ, मुलींची शाळा आहे त्या ठिकाणी सॅनिटरी वेंडिंग पॅड मशीन देण्याचा उपक्रम आम्ही राबवण्याचा प्रयत्न करत आहोत. अ, पाच दिवस जे उपक्रम राबवण्यात येते, आपल्यामार्फत मी समाज बांधवांना सांगू इच्छितो की सर्व उपक्रमांना आपण समाज बांधवांनी उपस्थित राहून समाजाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
जय मार्कंडे बौद्धची सामाजिक संघटनेच्या वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे यंदाही वर्षी मार्कंडे जन्मोत्सव मोठ्या थाटामाटात आपण आंध्र दत्त चौक येथे स- आज मूर्ती प्रतिष्ठापना केलेली आहे. आपल्या संघटनेच्या वतीने, संस्थेच्या वतीने दरवर्षी ज सालाबादाप्रमाणे जे कार्यक्रम उप- उपक्रम राबवतो, रक्तदान शिबिर म्हणा, आरोग्य शिबिर म्हणा, गेल्या वर्षी नवीन उपक्रम अ, नूतन पदाधिकाऱ्यांनी केला होता. स मु- मुलींना सायकली वाटपचा आठ सायकली नवीन सायकल वाटप आम्ही केला होता. यावर्षी काहीतरी नवीन उपक्रम ते करतील अशा आशा त्यांना आशा आपल्या संघटनेच्या वतीने सर्वांना आश्वासन देतो.
आपण संघटना स्थापन आज आजच्यापासून पाच दिवसापर्यंत पाच वेगवेगळे कार्यक्रम उपक्रम आपण आपल्या संस्थेच्या वतीने राबवत आहोत. दरवर्षी चित्रकला स्पर्धा म्हणा असे अनेक मुलांना आम्ही पाच सहाशे मुलं जवळजवळ स्पर्धेत भाग घेतात. त्यानंतर विविध स्पर्धे आम्ही राबवत असतो. त्याचप्रमाणे यावर्षीसुद्धा जे नूतन पदाधिकारी झालेले आहेत त्या नूतन पदाधिकाऱ्यांचा उत्साह बघितला तर असं वाटतं की त्यांनी यावर्षी दरवर्षीप्रमाणे एक अनोखा जन्मोत्सव साजरा यावर्षी ते करतील अशी आशा आहे. सर्व समाज बांधवांना मार्कंडेय जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. पण आमच्या संस्थेच्या वतीने जे जे उपक्रम या ठिकाणी राबवतील आंध्र दत्त चौक येथे त्या त्या सर्व शिबिरात शिबिरामध्ये कार्यक्रमामध्ये मध्ये सर्व समाज बांधवांनी हिरिरीने भाग घेऊन आम्हाला सहकार्य करावे अशी विनंती आहे. मार्कंडेय महामुनी भगवान की.